हाय, मी Kajal. तुम्हाला नवीन एका रेसिपी, झटपट होणारी रेसिपी आज शेअर करणार आहे तुमच्यासोबत. लास्टपर्यंत व्हिडिओ पहा, स्किप करू नका मध्ये. फायनली तर मी चार गाजरं घेतले, तर ती संपूर्ण स्वच्छ धुवून घेतले ती. तुम्हाला जर गाजराची चटणी करायची असेल तर स्वच्छ धुवून पाणी काढून घेतलं. आता सध्याला मी ती मोकळ्या दुसऱ्या भांड्यामध्ये ठेवून घेतलं.
कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली.
त्या भांड्यामधलं पाणी ओतून द्यायचं साईडला.
खचखच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली.
तुम्हाला जेवढे पाहिजेत तेवढे घेऊ शकता, चार, तीन, दोन, तुमच्यात जेवढे खाणार आहेत. मी दोनच हे केले.
तुमच्यासाठी पेशल केवढं बाय मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही?
ते किसून घ्यायचे, किसून घ्यायची बारीक. फायनली झालं किसून माझं. त्याच्यानंतर हे एका मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं, त्याच्यामध्ये मीठ चटणी टाकायची आणि हे पूर्ण माझं किसून झालं आहे आणि त्याला डेकोरेट केले कोथिंबीरनं. त्याच्यानंतर गाजराच्या काप करून ठेवल्या. आणि कशी झाली ही रेसिपी सांगा आणि नक्की तुम्ही पण ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगा.